अकोले तालुक्यातील राजूर रोडवरील इंदोरी फाटा येथील मातोश्री लॉन्स या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व अकोले या शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांचं व विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तिमत्वांचा गौरव सोहळा उत्साहात आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडला. या उपक्रमाचे हे सलग बावीसावे वर्ष असून अकोले तालुक्यातील नव्वद माध्यमिक शाळा, बत्तीस आश्रमशाळा व बारा उच्च माध्यमिक विद्यालयांतील दहावी व बारावी परीक्षेत घवघवीत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच यावेळी शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तू यामध्ये वह्या, दप्तर तसेच छत्री वाटप करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये केवळ शैक्षणिक गुणवत्तेचा सन्मान न करता समाजकार्य, प्रशासन, पत्रकारिता, करिअर मार्गदर्शन, शैक्षणिक व्यवस्थापन आणि ग्रामीण विकास क्षेत्रातील योगदानाबद्दलही अनेक मान्यवरांना विशेष गौरव करण्यात आला. नानजीभाई ठक्कर यांचा विशेष सन्मान आणि मार्गदर्शन. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ज्येष्ठ समाजसेवक व एन के टी ट्रस्टचे अध्यक्ष माननीय नानजीभाई खेमजीभाई ठक्कर यांचा विशेष सन्मान हा ठरला. समाजसेवेत त्यांनी दिलेल्या भरीव योगदानाबद्दल महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने त्यांना विशेष आदरानं गौरवण्यात आलंय. त्यावेळी बोलताना त्यांनी राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या कार्याची मुक्त कंठानं प्रशंसा केली आहे. आजच्या काळात डॉक्टर आरोटे सारखा निस्वार्थ पत्रकार शोधूनही सापडणार नाही. पत्रकार बांधवांसाठी आणि समाजहितासाठी लढणारा हा नेता म्हणजे पत्रकारितेचं आदर्श उदाहरण आहे, असं ठक्कर म्हणाले. यावेळी प्रमुख उपस्थित मान्यवर आणि सत्कारमूर्ती म्हणून नानजीभाई खेमजीभाई ठक्कर, अध्यक्ष N K T trust, doctor Vishwasrao Arote, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, किरण लोहरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस नेते, मोहन बोरसे, पोलीस निरीक्षक अकोले, माननीय सिद्धार्थ मोरे, तहसीलदार अकोले राजूर, अरविंद कुमावत, गट शिक्षणाधिकारी, नवनाथ जाधव, राज्य प्रसिद्धी प्रमुख, प्राध्यापक विद्याचंद सातपुते, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब वाकचौरे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख संत नामदेव आमरे, अनिल रहाणे, सोमनाथ काळे, घनश्याम माने उपस्थित होते.